मित्रांनो, देव कोणत्या रूपात येईल आणि तुम्हाला जीवदान देईल हे कोणीही सांगू शकत नाही. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतंय की जोराचा वारा आणि पाऊस आहे. एक महिला बाईकवरून जात असतानाच ती आसरा घेण्यासाठी रस्त्याच्या बाजूला असलेल्या झाडाखाली उभी राहते. त्याचवेळी एक व्यक्ती तिथे जातो आणि त्या महिलेला बाजूला उभं राहण्यास सांगतो, कारण वारा आणि पाऊस जोराचा होता, तिच्या जीवाला धोकाही होता. प्रथमतः ती महिला ऐकत नाही, पण तो व्यक्ती तिला वारंवार सांगण्याचा प्रयत्न करत असतो. यानंतर ती महिला आपली गाडी घेऊन थोडीशी बाजूला उभी राहते. ती महिला बाजूला गेल्यानंतर जे घडतं ते खरोखरच धक्कादायक होतं, कारण ज्या जागी आधी महिला उभी होती तिथेच नेमकं झाड पडतं. परंतु त्या व्यक्तीच्या सांगण्यावरून ती महिला बाजूला झाली होती म्हणून तिचा जीव वाचला. जर ती महिला त्या व्यक्तीचं न ऐकता तिथेच उभी असती तर काय झालं असतं हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. म्हणून म्हणतात ना, देव तारी त्याला कोण मारी, तेच खरंय. देव कोणत्या रूपात येईल, तुम्हाला वाचून जाईल हे तुम्हाला कळणारही नाही. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपली ही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.